कोरोची येथील भाजपा व शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट, जनस्वराज्य शक्ती रिपाई आठवले गट, रिपाई जोगेंद्र कवाडे गट, ताराराणी पक्ष, इतर पक्ष मित्र पक्षाचे अधिकृत उमेदवार डॉक्टर राहुल प्रकाश आवाडे यांचा शिवसेना एकनाथ शिंदे गटाकडून घर टू घर जाऊन प्रचार सुरू आहे. कार्य आणि कर्तृत्वाची विकासगाथा आता सर्व ग्रामस्थांच्या पर्यंत शिवसेना शिंदे गट कोल्हापूर उपजिल्हा प्रमुख व सरपंच डॉक्टर संतोष भोरे व कार्यकर्ते जोरात प्रचारात मुसंडी मारली आहे. यावेळी बोलताना सरपंच डॉक्टर संतोष भोरे म्हणाले यावेळी बोलताना सरपंच डॉक्टर संतोष भोरे म्हणाले कोरोचीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार धैर्यशील माने, आमदार प्रकाश आवाडे फंडातून व राहुल आवाडे यांच्या प्रयत्नाने गावचा कायापालट करण्यात आला आहे. गावातील एकही काम वंचित राहिलेले नाही. गाव विकासाच्या मार्गाने झपाट्याने वाढत आहे. विरोधकांना दाखविण्यासाठी एकही काम शिल्लक ठेवलेले नाही. त्यामुळे राहुल आवाडे कामाचा माणूस म्हणून जनता त्यांना प्रचंड मतांनी निवडून देईल असा विश्वास व्यक्त केला व कमळ चिन्ह समोरील बटन दाबून राहुल आवाडे यांना विजयी करा असे आवाहन केले. यावेळी समाधान निकम, स्वप्नील तडाके, ऋतुराज शिंदे, सूरज माने, अनिकेत जगताप, लखन केसरकर, नितीन माने, दीपक दबडे, उमेश माने, बबलू कांबळे, विशाल शिंदे, दीपक शिंदे, सुभाष नाईकवडे, अण्णा कांबळे, ऋषिकेश लोहार, प्रताप चौगुले, विनायक सुतार, दयानंद दाडमोडे, सौरभ उगळे, गणेश गुरव, मालगोंडा पाटील यांच्यासह शिवसेना शिंदे गटाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून कोरोचीतील तमाम आमच्या मा माता भगिनींना लाडक्या बहिणीचा लाभ मिळालेला आहे आणि त्यांच्या खात्यावरती थेट आता पाच साडेसात हजार रुपये जमा झालेले आहेत. तसेच जाहीरनाम्यामध्ये आदरणीय शिंदे साहेबांनी आता एकवीसशे रुपये या ठिकाणी महिलांना आम्ही लाडक्या बहिणीच्या या योजनेचा लाभ देणार आहे म्हणून सांगितलं. त्याचबरोबर आदरणीय या विभागाचे आमदार प्रकाश अण्णा आवाडे साहेब या आमच्या शिंदे साहेबांच्या या महायुतीमध्ये होते आणि कोटी रुपयाचा फंड एकोणतीस तीस कोटी रुपयाची कामं ही गावात ही शिंदे साहेबांच्या माध्यमातून आदरणीय प्रकाश अण्णांच्या नेतृत्वाखाली या कोरोचीमध्ये झाली. आज रस्ता आणि गटारीचा प्रश्न कोरोचीमध्ये अत्यंत त्या ठिकाणी निकाली निघाला आणि त्याच्यामुळे जनता खुश आहे. आणि म्हणून आम्हाला आदरणीय आमचे नेते धैर्यशीलदादा माने यांनी दिलेल्या आदेशानुसार शिंदेगट आज चार दिवस झालं सक्रिय होऊन प्रत्येक घराघरापर्यंत जाऊन पोहोचलेला आहे आणि एकनाथजी शिंदे साहेबांना परत मुख्यमंत्री करण्यासाठी आदरणीय राहुल आवाडे साहेबांना आमदार करा अशी घरोघरी जाऊन आम्ही विनंती करतोय. अजून आमच्याकडे दोन दिवस आहेत, त्या दोन दिवसामध्ये आम्ही कोरोचीतल्या प्रत्येक भागातल्या प्रत्येक नागरिकांच्या पर्यंत पोहोचून जाऊन जास्तीत जास्त लीड देण्याचा प्रयत्न या कोरोचीमधून राहुल आवाडे यांना करण्यासाठी आमचा शिवसैनिक या ठिकाणी जातीने राबा लागलाय. शिवसेना म्हणून आम्ही या ठिकाणी प्रत्येक मतदाराला मतदानाच्या बूथपर्यंत, मतदानाच्या केंद्रापर्यंत नेण्यासाठी आमची यंत्रणा आता सक्रिय झालेली आहे आणि त्याच्यामुळे राहुल आवाडे साहेब आमदार होतील हे निश्चित झालेलं आहे. त्याचबरोबर हे गाव अत्यंत त्यांना लीड देईल अशी अपेक्षा. धन्यवाद.